फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे मस्त असं नाचणी आणि बीटाचं थालीपीठ इथं बनवणार आहोत. तर मस्त असे इथे थालीपीठ आपले तयार आहेत. तर पाहू शकता मस्त स्वादिष्ट आणि पौष्टिक असं आपले इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. त्यासोबत आहे मस्त असं सलाड, पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर त्यासोबतच मस्त अशी चटपटीत अशी मुगाची मस्त अशी भाजी बनवलेली आहे आणि इथे आहे दही. तर थालीपीठासाठी म्हणजे थालीपीठाबरोबर मस्त असं दही लागतं आणि सोबतच उसळ मुगाची एकदम स्वादिष्ट अशी आपली ही रेसिपी बनणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य कसं प्रमाण आहे पाहून घेऊया. इथे आपण ऑलरेडी पीठ मळून गोळा ठेवलेला आहे आणि इथे कांदा आणि टोमॅटो थोडासा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासोबत इथे आहे तीळ आणि हे आहेत शेवग्याची पानं. तर ह्याच्यामध्ये आपण आता पिठामध्ये काय काय घातले तुम्हाला तर सांगते, कारण मी जेव्हा व्हिडिओ बनवत होते त्यावेळेस अचानक लाईट गेली, मग नाईलाजाने मला पीठ मळून घ्यावं लागलं. तर मी ते तुम्हाला सांगते की ह्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये हे नाचणीचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, एक एक वाटी असं घेतलेलं आहे प्रमाण. त्यासोबतच मुगाच्या डाळीचं सुद्धा अर्धी वाटी पीठ आहे आणि त्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये एक बीट असं चांगलं असं बारीक मिक्सरला लावून घातलेलं आहे आणि सोबतच मिरची, लसूण असं अद्रक पेस्ट करून ह्याच्यामध्ये घातले. आणि जे हे दिसते हिरवं ते आहे शेवग्यांची पानं आहेत. तर हिरवीगार अशी पानं होती तीच ह्याच्यामध्ये टाकून मळलेत. जे इथे दिसते हिरवीगार पानं ती ह्याच्यामध्ये मळून घेतलेली आहेत थोडी. तर अशा पद्धतीने मी छान असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. मीठ, हळद, जिरे असं घालून छान असा गोळा मळून घेतला आहे. तर आपण आता इथे एक पोळपाट घेतले, त्याच्यावरती एक असा गोळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता असा एक गोळा घ्यायचा. खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक असे हे थालीपीठ होतात. तर हे पहा, असा एक गोळा मळून घ्यायचा आहे आणि थोडंसं इथे मी पाणी घेतले. तर पाण्यात हात लावून आपण असं प्रेस करून छान असं थापून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरतीच आपण कांदा घालायचा आहे. थोडा थोडा कांदा घालूनच आपण असं थापून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपण थोडंसं पानं पण घालून घ्यायचे आहेत वरती. इथे आपण पॅन पण ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. तर हे छान असं आपलं इथे मळून झालेलं आहे आणि थोडंसं आपण हे तीळ घालून घ्यायचे आहेत वरती, पाहू शकता. आता आपण हे तव्यामध्ये घालून घेणार आहोत.
5 मिनिट झालेत, आपण पाहून घेऊया. तर पाहू शकता छान असं आपलं थालीपीठ हे झालेलं आहे, वाफरलेलं आहे. तर आपण थोडंसं अगदी थोडंसं तेल टाकून द्यायचं आहे वरती आणि पाहू शकता पाठीमागच्या साईडनं पण आपण शेकून घेऊया. हे पहा, नाचणीचं असल्यामुळे, नाचणीचं पीठ ह्याच्यात असल्यामुळे ते थोडंसं काळं दिसत आहे तुम्हाला, पण अतिशय पौष्टिक असं हे थालीपीठ आहे आपलं. तर छान असं हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान दिसतंय. तर छान असं अजून जरा खरपूस पाठीमागून पण आपण छान असं भाजून घेऊया. तर इथे आपण पाहूया पाठीमागच्या साईडने पण छान असं खरपूस छान असं भाजलं गेलेलं आहे. तर आपण आता एका डिशमध्ये हे काढून घेऊया. मस्त असं आपलं इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर पाहू शकता किती सुंदर असं झालेलं आहे. सुंदर दिसतेच तसंच सुंदर चविष्टसुद्धा आहे आणि स्वादिष्ट पौष्टिकसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठ इथे करून घेऊया. खूप छान असं झालेलं आहे. तर इथे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत, पाहू शकता. त्यासोबत आपण सर्व केले गाजर सलाडमध्ये आणि कांदा. त्यासोबत आपण इथे आहे भाजी मुगाची घेतलेली आहे, चटपटीत अशी भाजी बनवलेली आहे आणि त्यासोबतच मस्त असं दहीसुद्धा आपण इथे आहे. तर थालीपीठाबरोबर दही खूप छान असं लागतं. तर पाहू शकता मस्त अशी उसळ आहे मुगाची आणि मस्त आपलं इथे ताट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू रेसिपी. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.